नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. खरं तर उद्धव ठाकरेंवरती आता काय व्हिडिओ करायचा <laughs> असा एक व्हिडिओ sushil kulkarni नी आमच्याकडे केलेला. मला उद्धव ठाकरेवरती व्हिडिओ नाही करायचा, पण त्यांच्या पक्षाच्या असलेल्या नेत्या, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे त्या सामाजिक चळवळीतून आलेल्या आहेत, त्या काही मूळच्या शिवसैनिक नाहीत. दीर्घकाळ त्यांनी दलितांचं राजकारण, दलितांच्या चळवळी, बाकीच्या सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय होत्या. त्यांनी साहित्य संमेलनामधल्या मुलाखतीमध्ये असा आरोप केला की शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळत होतं, असा त्यांचा तो आरोप. ह्याच्यातलं मी शब्दशः जे आहे ते ट्रोल करायला, गंमत करायला किंवा मी आता उसंतवाणी पण तुमच्यासमोर ठेवणार आहे ते म्हणायला ठीक आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण त्यांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, किशोर तिवारींनी केलेत, आम्ही त्याच्यावरती व्हिडिओ केले, आता हे नीलम गोऱ्हेंचा मुद्दा आहे. हे कशामुळे असं होतं जेव्हा की त्या एकनाथ शिंदेबरोबर आहेत, त्या काही शिवसेनेमध्ये म्हणजे आता उद्धव ठाकरेंबरोबर नाही आहेत ते. पण जेव्हा त्यांना विचारलं जात आहे तेव्हा ते असं म्हणतायत की जेव्हा त्यांना ते राम मंदिरासाठी चांदीची वीट द्यायची होती, शिवाजी महाराजांची मुद्रा कोरलेली, 30 वेळा कसे फोन करावे लागले किंवा उद्धव ठाकरेंची भेटच कशी झाली नाही, होऊ शकली नाही, मग उशिरा झाली. हे कोणाचं आहे की ज्या उच्चपदस्थ नेते आहेत त्यांना एक मोठं संविधानिक पद मिळालेलं आहे. इतकंच नाही तर निदान नीलम गोऱ्हेसारखे राजकारणी असं आहेत की ज्यांची एक गंभीर प्रतिमा आहे. त्या शिवसेनेमध्ये गेल्या म्हणून त्यांच्यावरती वैचारिक टीका करणं वेगळं, पण त्यांच्या एकूण राजकीय ह्याच्याबद्दलची कधी कोणी टीका केलेली नाही. त्या नीलम गोऱ्हे जेव्हा प्रत्यक्ष तुमच्या कामाच्या पद्धतीबद्दल आता सुद्धा की जेव्हा त्या तेव्हाच त्यांच्याबरोबर गेलेल्या आहेत, म्हणजे आता त्या पक्षात येतं त्याच्यातून बाहेर पडलं किशोर तिवारींसारखं झालं नाही. चळवळीतली एक कार्यकर्ती जिची एक पुरोगामी अशी प्रतिमा आहे ती तुमच्याकडे येते, महिला आहे पुन्हा, आणि तेव्हा येते की जेव्हा प्रत्यक्षामध्ये सत्ता नव्हती तेव्हापासून नीलम गोऱ्हे तुमच्या बरोबर आहेत, पक्षामध्ये आहेत, काम करतायत, पक्ष उभारणीसाठी काम करतायत. आणि त्या जेव्हा पक्ष सोडून गेल्याच्या नंतर, पक्ष सोडून गेले असंही नाही खरं तर तेच मूळ पक्ष आहेत, एकनाथ शिंदे बरोबर गेल्यामुळे त्यांचाच मूळ पक्ष आहे. त्या जेव्हा मातोश्रीच्या संदर्भात, उद्धव ठाकरेंच्या संदर्भात काही एक त्या सगळ्या त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल गंभीर आरोप करतायत, एक राजकीय काय म्हणता येईल त्याला चारित्र्य पक्षाचं बघायचं म्हणून तरी याचा विचार करणार की नाही. मला आता उद्धव ठाकरेचा विषय नाही मांडायचा समोर तुमच्या.
जर अशा पद्धतीने नेत्याला खुश करायचं, नेत्याच्या भोवतीची काहीतरी चांडाळ चौकडी बसलेली आहे, त्याच्यानंतर तो नेता लोकांपासून तुटलेला आहे. आणि हे किशोर तिवारींपेक्षाही मला नीलम गोऱ्हेंच्या बोलण्यातलं जे वेगळं गांभीर्य लक्षात आलेलं आहे की त्या सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्या आहेत, त्यांनी प्रत्यक्ष लोकांचे लढे तिथं रस्त्यावर बसून रस्त्यावर लढवलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी यापूर्वी सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे, जेव्हा त्या चळवळीमध्ये होत्या प्रकाश आंबेडकरांच्या बरोबर. तेव्हा असं नाहीये नीलम गोऱ्हे बोलतायत ते अगदी असं उगाच बोलतायत असंच नाहीये. आणि जेव्हा ते असं म्हणतायत की मर्सिडीज, त्याच्यातला मर्सिडीजचा शब्द बाजूला ठेवा, म्हणजे तुम्ही पैसे घेऊन तुम्ही तिकीट वाटतायत, हे तर नंतर किशोर तिवारींनी केलेला आरोपच आहे. आता तो मूळ प्रश्न येतो, शिवसेनेबद्दल कोणाचे कितीही मतभेद असो, आता उद्धव ठाकरेंना कोणी कितीही ट्रोल करू, शिवसेना ही चळवळीतून तयार झालेला पक्ष आहे हे तर सगळे मान्य करतील. बाळासाहेब ठाकरे हे असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी कुठल्याही जातीचा माणूस उचलून प्रत्यक्ष उच्च पदावरती बसवून दाखवला, लोकांमधून निवडून आणून दाखवला. ही हिंमत त्याच्या आधी नाही करता आली कोणाला. इंदिरा गांधीच्या काळामध्ये त्यांचे होयबाजे होते ते चढायचे, पण त्यांना सुद्धा तळागाळातले विविध जाती वर्गातले लोक वरती नाही आणता आले, पदावरती नाही बसवता आले. हे श्रेय महाराष्ट्रामध्ये निःसंशयपणे बाळासाहेबांचं आहे की त्यांनी कुठल्याही जातीचा, अगदी त्या जातीची संख्या अगदी किरकोळ, म्हणजे 10-10 लाखाच्या मतदारसंघात 2-3 हजार पण त्याचे जातवाले नाहीत, अशा चंद्रकांत खैरे सलग 30 वर्ष या छत्रपती संभाजीनगरला शिवसेनेच्या वतीनं लोकप्रतिनिधी म्हणून खुर्चीवरती बसलेले होते. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. इथलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तेही दलितातली माहीत नसलेली जात. त्या पक्षाच्या स्वतः ज्यांचं पार्श्वभूमी सामाजिक कार्यकर्त्याची म्हणून राहिलेली आहे, त्या नीलम गोऱ्हे जेव्हा असा अर्थ असं आरोप करतायत तेव्हा ते समजून घ्या. शिवसेनेचं दुखणं फक्त राजकीय नाहीये. राजकीय पराभव झाला नाही झाला, बाळासाहेबांच्या हयाती जेव्हा 1999ला सत्ता गेली तेव्हापासून ते बाळासाहेब डोळे मिटेपर्यंत शिवसेनेचा मुख्यमंत्री किंवा भाजप सेनेची सत्ता आली नव्हती, पण तरी कोणी असं म्हणलं नाही. प्रत्यक्ष केंद्रामध्ये सुद्धा 2004ला सत्ता गेल्याच्या नंतर 2009ला अडवाणीच्या नेतृत्वाखाली भाजप हारलं, भाजपची जागा कमी झाल्या, तरी कोणी असं म्हणलं नाही, कारण की तो चळवळीची पार्श्वभूमी असलेला पक्ष होता. निष्ठावान कार्यकर्ते त्यांना तेव्हाही होते, आताही आहे. अगदी महाराष्ट्रातलं उदाहरण आहे, उद्धव ठाकरेंनी टांग मारल्याच्या नंतर महाविकास आघाडीची सत्ता आली, 105 आमदार असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना विरोधी पक्षात बसावं लागलं, विरोधी पक्षनेते म्हणून, पण एकही आमदार नाही फुटला भाजपचा.
नीलम गोऱ्हे जेव्हा आता आरोप करतायत त्याच्यातली ही तळमळ लक्षात घ्या. अगदी मी हे आता त्याच्यावर आरोप करतील की त्यांना इतके पद मिळाले, 4 वेळा काहीतरी आमदार झाल्या म्हणजे 8 मर्सिडीज वगैरे सगळं ते ठीक आहे, हे चालत राहणार असतं. नीलम गोऱ्हेंच्या काय चुका आहेत ते शोधा, उद्धव ठाकरेच्या काय शोधा ते जाऊ द्या बाजूला. त्यांनी उपस्थित केलेला मुद्दा सगळ्या चळवळीतल्या किंवा पक्ष संघटना वगैरेसाठी आत्ताची गोष्ट आहे. काँग्रेसमध्ये हरियाणातले तिकीट वाटप करत असताना अशोक वानखेडेंनी जो आरोप केला के.सी. वेणुगोपालवरती, गंभीर आरोप आहे अतिशय. म्हणजे तुमच्याकडे अशा पद्धतीनं पैसे घेऊन तिकीट वाटप जात असतील किंवा आपल्याच उमेदवार पाडण्याचे ज्या ज्या पक्षात, आता हे फक्त शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गटापुरता मुद्दा नाही उरला, कुठल्याही पक्षामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही पैसे घेऊन तिकीट, मायावतींवरती पण हे गंभीर आरोप केले गेलेले होते की पैसे घेऊन त्या तिकीट वाटतात. आम आदमी पक्षाच्या पानिपत व्हायचं बाकीच्या कारणांबरोबर हे पण एक कारण आहे की त्यांनी जागा विकल्या. राज्यसभेवरती जेव्हा त्यांना उमेदवारी द्यायची होती मोठ्या प्रमाणात दुसरे लोक तुम्ही घेतले आणि त्या लोकांना तिथे नेऊन बसवलं आणि तुमचे कार्यकर्ते बाजूला राहिले. अगदी प्रशांत भूषण, त्याच्यानंतर आशुतोष, त्याच्यानंतर कुमार विश्वास, त्याच्यानंतर योगेंद्र यादव, एवढी मोठी लाईन आहे ती प्रत्यक्ष आपमध्ये जे होते सक्रिय होते त्या सगळ्यांची. महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसचे कितीतरी निष्ठावान असे कार्यकर्ते त्यांना तुम्ही बाजूला ठेवलं आणि दुसऱ्या उटपटांग लोकांना तुम्ही राज्यसभेवरती आणि विधान परिषदेवरती कसं नेलं ते. पवन खेडा जे फार टरटरल करतात ना, प्रवक्ते म्हणून वाटलं तसं बोलतात, त्यांना राज्यसभेची जेव्हा जागा नाही मिळाली तेव्हा मेरी निष्ठा में कोई तो भी कमी रह गई होगी, हे त्यांनी रडगाणं गायलेलं आहे प्रत्यक्ष कॅमेऱ्याच्या समोर. म्हणजे जे कार्यकर्ते काम करतायत त्या कार्यकर्त्यांना जर तुम्ही बाजूला सारून तुमच्या भोवती जे चांडाळ चौकडी आहे त्यांच्यावरनं जर तुम्ही पक्ष चालवणार असाल किंवा जेव्हा सत्ता असेल तेव्हा सत्ता राबवणार असाल तर त्याचे परिणाम काय वेगळं सांगायची गरज नाही. जसं इथून यांची सत्ता गेलेली आहे पुढे यायची शक्यता दिसत नाही, तसं केंद्रामध्ये काँग्रेसच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. नीलम गोऱ्हेंनी उपस्थित केलेला मुद्दा फक्त उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा गट इतक्या पुरता मर्यादित नाहीये. ही सगळ्याच पक्षाला, म्हणजे म्हणून मी आम आदमी पक्षाचं तुम्हाला उदाहरण सांगितलं किंवा काँग्रेसचं उदाहरण आणि आता इथलं उद्धव ठाकरेंचं उदाहरण, मायावतींचं उदाहरण, ही चार तर ठळक उदाहरणे समोर आले. छोट्या मोठ्या प्रमाणात कितीतरी पक्षांमध्ये असं घडतं. नीलम गोऱ्हे हे सांगू इच्छित आहेत की जर अशा पद्धतीनं तुम्ही पक्ष चालवणार असाल, एकेकाळी तुमची एकाधिकारशाही होती, लोकांना पर्याय नव्हता म्हणून हे सगळं धकून गेलं. आता जेव्हा एकापेक्षा जास्त पक्ष समोर उपलब्ध आहेत, एकापेक्षा जास्त उमेदवार सक्षम असे समोर दिसत आहेत, अशा वेळी जर तुम्ही परत त्याच पद्धतीनं वागणार असाल तर लोक तुम्हाला आधी संधी देतात. म्हणजे लोकसभेमध्ये याच महाविकास आघाडीला लोकांनी 31 खासदार दिलेले होते.
पण तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत उल्लेख केला तसं देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला, तुम्हाला इतकं मोठं दान लोकांनी भरभरून दिल्याच्या नंतर सुद्धा आत्मपरीक्षण करायचं नसेल तेव्हाच महायुतीला सुद्धा तुमच्या इतकीच टक्केवारी मतं होती. तुम्ही झोपा काढल्या त्या ससा आणि कासवाच्या शर्यतीतल्यासारखं ते कासव पुढे निघून गेलं. नीलम गोऱ्हे जे बोलतायत ते उद्धव ठाकरेंच्या पक्षा गटापुरतं मर्यादित नाही. त्याच्यावरची उसंतवाणी. एका पदासाठी दोन मर्सिडीज, काय हा डिसीज मातोश्रीचा. कोण बोले खोटे, कोणाचे ते खरे, काळे आणि गोरे कोण आहे. पुन्हा पुन्हा किती बसणार धक्के, कुणी कुणा टक्के दिले किती. एका पाठोपाठ सगळे पळती लागली गळती मातोश्रीला. झाले सारे हार्ड नाही मुलायम, किशोर नीलम अवघेची. मातोश्रीनी केले सैनिक अनाथ, आता एकनाथ आसऱ्याला. कांत मोरचूद घातलेला पक्ष, रीता आणि वृक्ष होत जाई, रीता आणि वृक्ष होत जाई. शरद पवारनी ते सांगितलेलं आहे ना की ते झाड तोडायचं असेल तर परवानगी नसते काही नाही, त्याच्यापेक्षा त्याला मोरचूद घाला, हळूहळू ते झाड वाढून जातं. तसं हे सगळे स्वतः उद्धव ठाकरेच आपल्या पक्षाला मोरचूद घालून बसलेले, त्याच्यामुळे आता हळूहळू ते झाड वाळून जाणार, एक एक फांदी गळणार, पानं तर केव्हाच गेले, त्याच्यासाठी वेगळं काही सांगायची गरज नाही. आणि हे सगळे एकनाथ शिंदेच्या आश्रयाला जातात, कारण की शिवसेना नाव त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडे चिन्ह आहे, लोकांमध्ये जाऊन मिसळायचं. आजही तो माणूस जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हाही करत होता, आज उपमुख्यमंत्री तेव्हाही करत आहे. सत्तेचा वापर तो पूर्णपणे आपला पक्ष संघटना बळकट करण्यासाठी करतो आहे. आज सगळ्या शिवसैनिकांना, निष्ठावंत शिवसैनिकांना एक हक्काचं ठिकाण होऊन गेलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या झाडाला मोरचूद घालणार असाल तर हे बाकीचे सगळे तिकडे निघून जातील. ह्याच्यामध्ये काही वेगळं सांगायची, कोणा अभ्यासकाची, कोणा भविष्यवेत्याची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.